पटण शहरातील गणेशोत्सव हा शांततेनं पार पाडावा आणि हा गणेशोत्सव साजरा करताना कोणाकडूनही कोणासही नागरिकांना सर्वसामान्य त्रास होऊ नये यासाठी आज कौटुंबिक स्तरावर सर्व महत्त्वाचे गणेशोत्सव मंडळ आणि आपले पत्रपतर बंधू यांची आज तीस रोजी बैठक घेतली होती या बैठकीमध्ये गणेशोत्सव मंडळ साजरा कसा करावा यासाठी आणि गेल्या वर्षी चालू वर्षी गणेशोत्सव मंडळांना काय अडचणी आल्या असतील तर त्या अडचणी कोणत्या आहेत ही मतं जाणून घेण्यात आली यामध्ये खलटण शहरातले जे गणेशोत्सव मंडळ आहेत त्यांनी प्रामुख्याने दोन मुद्दे मांडले की श्री राम मंदिर आहे त्या राम मंदिराच्या समोर जो मंडप असतो प्रशासनाचा तो मंडप त्या ठिकाणी असल्यामुळं जास्त वेळ रेंगाला जातो आणि रस्ताही इथं छोटा आहे तर तो शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी जर हलवता आला तर तो एक विचारधीन मुद्दा आहे आणि दुसरा मुद्दा आहे की यावर्षी तीस ते चाळीस साधारणतः गणेशोत्सव मंडळी ही वाढलेली आहेत आणि ह्या सगळ्या मंडळींना जर आपण संधी द्यायची मिरवणुकीची तर ती एकाच जो चिंचोळ मार्ग आहे त्या ठिकाणी देता येणार नाही तर त्याबद्दल विचार करावा की अन्य पर्यायी मार्ग उपलब्ध करून देता येतील का असे दोन प्रामुख्याने सूचना ह्या गणेशोत्सव मंडळांकडून आल्या होत्या प्रशासनाकडून त्यांच्याशी सांगताना बोलताना मुख्यत्वे स्पीकरवर भर देण्यात आला प्रशासकीय सोयीबद्दल बाकी अडचणी नव्हत्या त्यांच्या योग्य तो बंदोबस्त दिला दिला जातो असं सगळ्यांचं मत म्हणणं त्या ठिकाणी होतं पण मुख्यत्वे त्यांच्याकडून ज्या मागण्या आल्या होत्या त्याच्या अनुषंगानं आपण रिप्लाय देताना सांगितलं की मुख्यत्वे गणेशोत्सव मंडळांतकडून स्पीकर वगैरे लावताना जे ध्वनी प्रदूषणाचं उल्लंघन होतं त्या अनुषंगानं त्यांचं शंका निरसन करण्यात आलं यामध्ये एक महत्वाचा मुद्दा असा आहे की आपल्याकडे नॉईस लेवल मीटर आहे सध्या गणेशोत्सव मंडळ सुरू नसताना जे नॉईस लिटर मित्र जे रिडिंग असतं ते रिडिंग आपण घेतलेलं आहे त्याचा पंचनामा केलेला आहे त्याची प्रिंट काढले आहे ते ऑफिशियल पेपर झालं आणि गणेशोत्सव मंडळाची मिरणूक चालू असताना त्यांनी प्रदूषणाचं जर उल्लंघन केलं तर ते जे रिडिंग येईल ते रिडिंग नक्कीच जास्त असेल तर मात्र मग मा त्या मंडळांवर शंभर टक्के ही कारवाई होणार आहे याची जाणीव सर्व मंडळांना आपण करून दिली गेल्या वर्षी काही मंडळांवर आपण गुन्हे दाखल केले होते त्याचाही उल्लेख करून त्यांना सांगितले की हे पोलिसचं रेकॉर्ड आहे आणि हे कायमस्वरूपी रेकॉर्ड राहतं गणेशोत्सवच्या मंडळाच्या नावावर गुन्हे दाखल होणे हे आपल्याला भूषणावह नाही त्यामुळे सर्वांनी दक्षता घ्यावी याच्यातली दुसरी एक आणखी गोष्ट होती की काही मंडळांचा असा स्टँड असतो की आम्ही ऑलरेडी बुक केलेला आहे आणि मग आता आम्हाला कसं करू आमचे पैसे वाया जातील माझं एक बेसिक म्हणणं आहे की आपण लाख दीड लाख घालून जर आपण डीजे सारखं आपण बुक करतो त्याच्यापेक्षा समाज उपयोगी कार्य करावं मे महिना ते जून महिना साधारणतः ह्या दोन महिन्यामध्ये गेल्या आपण सर्व मंडळांना एक पत्र दिलं होतं त्याच्यासोबत प्रसिद्धी माध्यमातून प्रसिद्ध झालेल्या बातम्या की ज्याच्यामुळं साऊंड पोल्युशनमुळं बहिरेपणा आला होता शारीरिक हानी झाली होती इमारतींना नुकसान झालं होतं याच्या दोन बातम्या आपण ह्या महत्वाच्या सर्व मंडळींना दिल्या होत्या आणि त्यांना आवाहन केलं होतं की यावेळी बुक करताना तुम्ही अशी मंडळ बुक करू नका आणि समाज उपयोगी समाजाच्या हितासाठी जे उपयोगी कार्यक्रम असतील ते तुम्ही घ्यावे सर्वात महत्वाचं की गेल्या वर्षीपेक्षा आता यावर्षी खूप सजलतेनं संपूर्ण समाज जागृत झालेला आहे फलटण शहर स्टेशन स्टेशनतर्फे आपण एक सर्वे घेतला होता त्याच्यामध्ये सत्तर ते ऐंशी टक्केपेक्षा जास्त लोकांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवर ध्वनी प्रदूषणाला आणि डिजेला हा विरोध केलेला आहे त्यांनी स्पष्ट मत मांडलेलं आहे की मंडळावर गुन्हे दाखल करा त्यांना अटक करा चालेल पण हा ध्वनी प्रदूषण नको असं त्यांचं मत आहे मान्य न्यायालयानं वेळोवेळी वे सांगितलेलं आहे की ध्वनी प्रदूषण बंद करा प्रदूषणच्या कायद्याचं उल्लंघन नाही झालं पाहिजे यावेळी आमचं पोलीस प्रशासन पण खूप पाठीशी आहे मान्य वरिष्ठ अधिकाऱ्यांनी क्लिअर कट सांगितले की ध्वनी प्रदूषणाचं उल्लंघन झालं तर गुन्हे दाखल झालेच पाहिजे त्यामुळे यावर्षी हे गुन्हे दाखल होतील आपल्या समाजातल्या विविध संघटना फलटण शहरातील जे वैद्यकीय असोसिएशन डॉक्टर लोकांचं जे असोसिएशन आहे ते असोसिएशनचं शिष्टमंडळ मला भेटलं होतं त्यांनी माझ्याशी चर्चा केली त्यांनी माझ्याकडे निवेदन दिलं मी त्यांना विचारलं की आपल्या ह्या ध्वनी प्रदूषणामुळे आपल्याकडे काही केसेस घडलेले आहेत का त्यावेळी त्यांनी सांगितले की आपल्याकडे कानाला घसा तज्ज्ञ जे लोक आहेत कानाचे डॉक्टर जे आहेत त्या डॉक्टरांच्या चौकशी केली तर साहेब तुम्हाला इझी समजेल की आपल्या ध्वनी प्रदूषणाचा बनलेला नागरिकांना पण त्रास झालेला आहे अनेक ठिकाणी ध्वनी प्रदूषणामुळे बहिरेपणा आलेला आहे हार्ट अटॅक आलेला आहे कानाला वगैरे इजा झालेली आहे याबद्दल अनेक प्रसिद्धी माध्यमांनी बातम्या दिलेल्या आहेत जागृती झालेल्या थोडक्यात काय ध्वनी प्रदूषण होतं त्यामुळे सर्वजण त्याम। त्याम। विरोधात आहे जर मंडळाच्या सोबत जर कोण असेल तर मंडळाच्या स्पीकर समोर नाचणारी जोपर्यंत स्पीकर चालू आहे तोपर्यंतच असलेली एक पन्नास साठ मुलं त्याच्यापेक्षा कोणीही नसतं गणपती विसर्जन करताना सुद्धा ती नाचणारी जी मुलं आहे त्या नाचणाऱ्या मुलांपैकी कुणीही नसतं मग सामान्य लोकांकडून येणारा पैसा हा आपण कुणासाठी खर्च करतो हे बाकी मंडळांनी लक्षात घेणं आवश्यक आहे यावेळी शंभर टक्के कारवाई ही होणारच हे मात्र नक्की आहे मंडळांनी याबद्दल खूप दक्षता घ्यावी नागरिकांनी पोलिसांवर विसरून राहावं जर तुम्हाला नागरिकांना याच्याबद्दल कुठलाही त्रास वाटला तर डायल एकशे बारा आहे एकशे बारा टोल फ्री नंबरवर आहे त्या नंबरवर कॉल करा तो कॉल आपल्या कंट्रोल रूमला जातो त्यामुळे पोलीस हे कारवाई करतातच मला कॉल केला तरी चालेल पोलिस स्टेशनला कॉल केला तरी चालेल स्थानिक बंदोबस्तासाठी जर कोण पोलीस असेल आणि त्यांना एखाद्या अनुषंगाने कुठलीही इतर काही गोष्ट सांगायला वाटली की ज्याच्या ज्या ठिकाणी पोलिसांनी लक्ष देणं आवश्यक आहे असं सांगितलं तर त्या ठिकाणी या पोलीस लक्ष देतील आणि सदरचा गणेशोत्सव हा फलटण शहरासाठी घोषणावह असेल अशा पद्धतीनं पार पाडण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू त्यासाठी मला तुम्हाला सर्व फलटणवासियांचं सहकार्य नक्कीच हवं आहे आणि माझी आशा आहे की आपल्याकडनं ते सहकार्य होईल गणेशोत्सव मंडळ आणि वेगवेगळे जे आपले या ठिकाणी महत्त्वाची मंडळी आहेत त्या सर्व मंडळींकडून मला यासाठी पाठिंबा मिळेल अशी मी अशा अपेक्षा अशा व्यक्त करतो आणि संपूर्ण या गणेशोत्सव उत्सवासाठी पलटण शहर पोलीस स्टेशन तर्फे मी सर्वांना शुभेच्छा देतो धन्यवाद पलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स आमचा पत्ता अहिल्या देवी चौक फलटण आमच्या इतर शाखा अशोक ज्वेलर्स महावीर स्तंभाजवळ मुदुजी हायस्कूल गेट नंबर तीन समोर फलटण रत्न ज्वेलर्स उघडा मारुती मंदिराजवळ रविवार पेठ फलटण तुमच्या प्रत्येक सोनेरी क्षणांसाठी अशोक ज्वेलर्स अँड सन्स फलटण